नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय, चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, चला तर बघूया आजचा हा सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल, तर आवक आलेली आहे सोलापूर बाजार समितीमध्ये चौदा हजार एकशे बारा क्विंटलची आवक बघायला मिळत आहे. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर कमीत कमी दर इथे दोनशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये बाराशे रुपये क्विंटल विकलेला आहे कांदा. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज एकवीसशे रुपये क्विंटल कांदा बाजार भाव मिळालेला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.